कृषी विभागाकडून आता कांदा खरेदीच्या माहिती संदर्भात एक पथक लासलगावमध्ये दाखल झालेलं आहे. कांदा खरेदीची माहिती घेण्यासाठी हे केंद्रीय पथक आलेलं आहे. लासलगाव बाजार समितीत कांदा लिलावाची ते माहिती घेत आहे. केंद्रीय पथकाकडून शेतकऱ्यांशी चर्चाही सुरू आहे. नाफेड एनसीसीएफच्या कांदा खरेदीत भ्रष्टाचार झाल्याचा शेतकरी संघटनेचा आरोप आहे आणि म्हणूनच हे केंद्रीय पथक याचबाबतची माहिती घेण्यासाठी लासलगाव बाजार समितीत दाखल झालेलं आहे. शेतकऱ्यांशी संवाद साधताय, आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी ही माहिती घ्यायला आलोय असं या पथकाकडून सांगितलं जात आहे.
ये किसान किसान का ये ये ओनियन का बारे में थोड़ा सा पता करने के लिए आए, किसान का कैसे क्या प्रॉब्लम है उसका बारे में जानने के लिए आए। हम किसान का हित में आए हैं, किसान के लिए आए।
सर, हमें ये जानकारी के लिए आप ये मार्केट कमेटी की जांच करने आए?
इसमें किसान की ओर से आपको क्या पता चला? नो नो नो, जांच का नहीं है।
तर आत्ताच आपण त्या पथकातील एका अधिकाऱ्याची प्रतिक्रिया ऐकलेली आहे. सगळ्या संदर्भात अधिक जाणून घेऊया आपले प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून. योगेश, आत्ता बोलताना तरी त्यांनी म्हटलंय की जाचसाठी नाही, म्हणजे तपासासाठी आलेलो नाही आहोत, मात्र मग हे पथक नेमकं का आलेलं आहे, काय संवाद साधतंय ते शेतकऱ्यांशी, काय माहिती घेत आहे आणि काय आरोप शेतकरी संघटनेचा होता ज्याच्यासाठी ते इथे आलेले आहेत?
गेल्या वर्षभरात सर्वसामान्य ग्राहकांना दिलासा मिळावा म्हणून नाफेड आणि एनसीसीपी कडून कोट्यवधी रुपयांची कांद्याची खरेदी करण्यात आली. ती वेगवेगळ्या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांच्या माध्यमातून करण्यात आली. मात्र ही हा ही खरेदी जी होती ती संशयाच्या भोवऱ्यात आली आहे. याचं कारण हे आहे की शेतकऱ्यांना याचा फायदा दिसून आला नाही. शेतकऱ्यांना सुद्धा यामध्ये दोन पैसे मिळावेत आणि सर्वसामान्य ग्राहकांना दिलासा मिळावा अशा इंटरव्हेन्शन स्कीम मधून ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात आली होती. मात्र यामध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाल्यामुळे याचा फायदा शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि परिणामी शेतकऱ्यांच्या रोषाला केंद्र सरकारला सामोरं जावं लागलं. आपण जर बघितलं, महाराष्ट्रामध्ये जवळजवळ नऊ जिल्ह्यांमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका हा सरकारला बसलेला आहे आणि त्यामुळे गंभीरतेनं या सर्व प्रकाराची चौकशी केली जाते. नाफेड नंतर नाफेडच्या अध्यक्षांनी भेट दिल्यानंतर आता एनसीसीएफचे आणि त्याचबरोबर चार वाणिज्य चार मंत्रालयांचे मोठे अधिकारी, उच्चपदस्थ अधिकारी Nashik मध्ये दाखल झाले आहेत आणि ते संपूर्ण या प्रकाराची चौकशी करतायत.
नक्कीच
मात्र हे करताना ते शेतकऱ्यांकडून एकूणच त्यांना काय अपेक्षा आहेत, कांद्याचा दर्जा काय, कितीला विकला जावा, अशा सर्व तपास करून एक सर्वंकष उपाययोजना करण्याचाही ते त्यासोबत प्रयत्न करतात.
नक्कीच. आता यानंतर नेमकं काय घडामोडी Nashik मध्ये घडणार आहेत, तपासातून काय निघतंय, या सगळ्यावरच लक्ष असेल. अपडेट्स त्याचे घेऊच तुमच्याकडनं. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.